शयनी एकादशीपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि तिथून पुढे चार महिनेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची व्रतवैकल्ये, उपास तापास, उपासना, काही नियम नेम आपण पाळत असतो. हे सर्व व्रत वगैरे काय आहेत हे आपण पाहणार आहोत. मी dhananjaypalsule Gajanan Jyotishalayमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर चातुर्मास आता सुरू होईल उद्यापासून. तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची व्रतं सांगितलेली आहेत. एक सगळ्यात जुनं आणि अतिशय पूर्वीच्या काळी तर घराघरामध्ये केलं जात असणारं एक व्रत असं आहे की सकाळी स्नान वगैरे करून देवघरामध्ये देवासमोर किंवा तुळशी वृंदावनासमोर गोपद्म काढत असत. गोपद्म म्हणजे गाईची पावलं. तेहतीस पावलं काढून त्याची पूजा करत असत. हे एक अतिशय मंगल आणि प्रसन्न करणारं असं व्रत आहे. त्याचबरोबरीने चातुर्मासामध्ये प्रत्येक महिन्यासाठी काही विशिष्ट व्रतं सांगितली आहेत. आहार विहार करण्यासाठी काही ठराविक काही नियम सांगितले आहेत. तसंच अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळाला लक्ष प्रदक्षिणांचा नियम असतो, तुम्ही तोही एक व्रत म्हणून करू शकता. तुळशीला एक एक लाख म्हणजे लक्ष प्रदक्षिणांचा नियम करू शकता. त्याचबरोबरीने पुराण श्रवण करणे, पुराण वाचणे, वेगवेगळ्या प्रकारची स्तोत्र पठण करणे, एखाद्या म्हणजे जसं की देवघरामध्ये अखंड दिवा चालू ठेवणे चार महिनेपर्यंत, तेलाचा दिवा अखंड चालू ठेवणे हे सुद्धा एक व्रत असू शकतं. अशा प्रकारची व्रतं तुम्ही करू शकता. चातुर्मासामध्ये अशी काही ना काही व्रतं आपण करून घेतल्याने आपल्या शरीराला आणि मनाला एक प्रकारचं बंधन येतं. हे बंधन आपल्या वैयक्तिक वाढीसाठी, आपल्या ज्याच्यामध्ये आपण म्हणू की मॉरल सपोर्टसाठी ते फार महत्त्वाचंही असतं. अशी बरीचशी वेगवेगळी व्रतं आपण पाहणार आहोत. जसं जमेल तसं मी सांगत जाईन. सध्या हे गोपद्म व्रत तुम्ही लक्षात घ्या आणि अगदीच काही जर जमत नसेल गोपद्म व्रत तेहतीस पावलं काढायला, निदान दोन दोन तर नक्कीच काढू शकतो आपण आपल्या देवघरामध्ये. तर एवढं नक्की करू शकता. त्याचबरोबरीने अजूनही काही व्रतं आहेत, लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.